नमस्कार मित्रांनो, Nad gavakadche यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रितेश चव्हाण आपलं सर स्वागत करतो. आपण आता वडदच्या घाटामध्ये आणि भव्य दिव्य अशा ट्वेंटी ट्वेंटी बैलगाडा शर्यतीचं नियोजन. खेडकरांचा लक्ष आहे मित्रांनो अँटीना. भरपूर दिवस आजारी होता, आजारातून निघून वडगाव कांदळे असले किंवा आज दुसऱ्याच घाटात एकदम टॉपची बारी त्याने आज भिडवली, तर कमबॅक एक मोठा झालाय. त्याबद्दल थोडी अक्षय दादाबरोबर आपण थोडी चर्चा करतोय. दादा नमस्कार, चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
तर मला एक सांगा, नेमकं काय झालं होतं लक्षाला?
काय नाही, एका पाय दुखत होता तो, त्याला नक्कीला अडचण आली, त्याच्यामुळे उभा होता बाई.
हम्म. हम्म. साधारण किती दिवस उभा होता काय?
बरेच होता, चार पाच महिने.
हम्म. तर कशी काळजी वगैरे कशी घेतली, काय काय सांगशाल?
काळजी म्हणजे आता त्याला सगळंच बघावं लागते त्याच, नाही का.
हम्म.
थोडं स्किनला पण पातळ आहे ना तो, म्हणजे थोडंसं मॉडेल वेगळे आहे, पण पूर्ण क्वालिटीचे आहे.
हम्म. हम्म. <laughs>
त्या डोक्यात आला ना, म्हणजे तो आजारी असला तरी पळतो तो आपल्यासाठी.
हम्म.
म्हणजे जेव्हा जेव्हा वेळ येईन तेव्हा तेव्हा त्यांनी दाखवून दिले की काय ते, नाही का.
हम्म.
म्हणजे तो कधी काय होईन ते सांगूच नाही शकत, काय कधी काय करीन.
सांगू शकत नाही थोडक्यात. धप्पा द्यायचं काम अँटीना करतोय.
हा,
शरीराबद्दल काय सांगशाल? एकदम नाही का थोडक्यात, हा म्हणजे नाही काय टोयोटा कसा ब्रँड आहे त्याचा लक्ष एक वेगळं त्याचं शरीर, एस टी जर पाहिली तर तब्येत वगैरे कट्स एखाद्या पैलवानासारखे.
शरीर
काय सांगता, कशी काळजी घेता तुम्ही एवढं त्याचं, म्हणजे खाण्यापिण्याचं कसं नियोजन असतं काय?
सगळं त्याला सगळं डाईट वाणीच चालू आहे, कारण सगळं बॉडी बीडी त्याची जशी फिटनेस मध्येच आहे.
हं. हं.
असं बैल नाही आता नाही मार्केटला, म्हणजे आपल्याकडे पण होऊ शकत नाही.
दा दाखवायलाच नाही बैल. हं.
आज त्याचं अंग आहे सगळं शरीर. आता हे आपण सांगण्यापेक्षा बाकीच्यांना पण माहिती आहे सगळ्या क्षेत्रात की काय क्वालिटीचं आहे.
हं.
त्याला जर शिंग असतं तर हा कोणालाच नसतं सापडला.
हं, हं,
काय शिंग म्हणजे लय महत्वाचा विषय असतोय. शिंग पण आणि एक डोळ्याला पण अडचण आली.
हं.
दोन्हीतून एवढा पळतोय म्हणजे तो
आता तुम्ही शिंगाचा विषय काढला, नेमकं काय प्रॉब्लेम आहे शिंगाचा?
शिंग घेताना आपल्या आधीच त्याचं हे होतं नव्हतं आधीच
नव्हतं. हं. नाही, पण आता तुम्ही काहीतरी डॉक्टरांबरोबर चर्चा केली असेल ना, शिंग असतं तर म्हणजे थोडक्यात अजून काय फरक पडला?
शिंग असं असं बैलच नसता एवढं हाऊसिंग त्याचं वेगळे.
हं.
निलेश दादामुळं आपल्या दारात आला. आम्ही आपण बघत होतो फक्त बारीक, हे असं आपल्याकडे पाहिजे अशी वस्तू असं वाटत होतं पहिले.
हं.
दादाच नंतर दोन तीन वेळा फोन आला डायरेक्ट, मी नाही का घेऊन जा बैल अक्षय, डायरेक्ट घेऊन जा बैल, असं झाला विषय.
हं.
आणि घेतल्यावर बरेच जण म्हणले असंच झाला तसंच गेलेला बैल नाही का, हे झाला विषय.
हं.
त्या बैलाने आपलं नाव केलंय आणि अर्ध कोटी रुपये बैलाला कमवून दिला आपल्याला. आणि जाईल तिथं म्हणजे मेन मेन घाटात आपल्याला त्याने हिंद केसरी केले.
हं, हं.
आणि गावच्या घाटात पण सव्वा सेकंद आत टाकून बारी झाली. त्याच्यापेक्षा आपल्याला वेगळं काय पाहिजे? लोक बोलले होते बैल संपला वगैरे नाही का.
बरोबर आहे ना. हम्म.
आणि काल पण बरेच विघ्न आले. आपण म्हणजे आपण घरचीच बैल झुपतो सगळी.
हम्म.
आपण आता बैल बाल्य आपला एक नंबरचा बैल आहे, आजारी आहे.
हम्म.
त्याच्यामुळे थोडी अडचण आली ती. पण काल विघ्न आली ती दोन तीन, पण भरत भाऊ शिवले आणि निलेश दादा काळ्यांचं मार्गदर्शन होतं म्हणून आज बारी केली.
हम्म. आज आजचं नियोजन कसं केलं होतं पाचंगे बरोबर? आज तुम्ही म्हणताय आ, विघ्न आली बारा स- म्हणजे सगळ्यात.
पहिल्यांदाच आपण आता हे बाहेरचं काय कोण काय फसवतंय हे आपण पहिल्यांदाच अनुभव घेतला ना, कोणा विश्वास ठेवायचा काय, त्याच्यामुळं आपण ते काल विघ्न आले.
हा.
मग पाचंग्यांना पाच वाजता विशाल खिलारीने म्हणजे हेच केलं, डन केला.
हम्म हम्म फिक्सच थोडक्यात.
मग माझं पण डोकं नव्हतं, म्हणलं बारीच कॅन्सल करू, कशाला एवढं हे करून. नेमकं मग कांद्यावर पण याचा प्रत्येक पासून घरे त्याचा पण फोन आला नऊ वाजता रात्री की गोऱ्याला टेम्प ताप आलाय.
हम्म हम्म.
मग मग फारच हे झालंय.
<laughs> थोडक्यात मूडच खराब झाला म्हणायचं.
हा, मग एवढा हे करून आपण बैलांनी दाखवून दिले, म्हणजे ज्यांनी जे बैल दिले नाही त्यांचं अभिनंदन, आणि बैलांनी दाखवून दिले काही नाही का.
<laughs> तर मला एक सांगा, बैल दिली नाही म्हणताय मित्रांनो, हा बैल जवळजवळ मागचे माझा एक अंदाज दोन ते तीन वर्ष झाले टॉप मध्येच पळतोय आणि कुठेही टाका, कांड्यावर टाका, मागं टाका, पुढे टाका, कोणत्याही खांदी टाका, सगळीकडे टॉपला पळणारा बैल. पण प्रत्येक वेळेस काहीतरी थोडंफार अडचणी आता संघर्ष प- हा प्रत्येकाच्या आयुष्यात असतो, त्याचाही तसा आजाराचा थोडाफार काळ होता, पण ह्यातूनही बाहेर निघताना तुम्हालाही त्रास झालाय म्हणायचं.
हा नाही, म्हणजे आपला एक नंबरचा बैल उभा आहे म्हणून एवढं चालेल सगळं ना. याच्याकडून आता अपेक्षा नाही आपल्याला काही,
हम्म. हम्म हम्म हम्म. <clears throat> आता साधारण किती रेकॉर्ड असतील याचे काय?
याच्याकडून काही अपेक्षा नाही. म्हणजे बैलांनी सगळ्यांना हलवलं काय बैला तुम्हाला माहिती मार्केटला ओम्याला बैल टिकत नाही, ओम्याला एक टिकला फक्त बल्ल्याचा, आणि बल्ल्याला एकमेव बैल आहे, यांनीच मारला फक्त हाताच्या अंतराने.
हा. <laughs> बल्ल्याच. हम्म. <laughs>
आणि याला निमगावला पण एक नंबर फायनल झालते ना, खंडेराय केसरी, शिवनेर केसरी झाली, चांदोलीला पण सेकंड टाकूनच फायनल झाली.
हम्म हम्म. मागच्या वर्षी शिवनेर केसरीला घरचं जुकाट होतं नाही का?
हम्म.
<clears throat> आता बल्ल्याला नेमकं काय झालं?
बल्ल्याला काय मोठंच थोडा विषय अजून थोडस सेफ्टी आहे, दहा पंधरा दिवसात तो पण नीट होईल.
हम्म हम्म हम्म. म्हणजे थोडक्यात आजार लागलाय म्हणायचं बैलांच्या मागे नाही का?
हो थोडा
आता बस म्हणजे दातात जर बघायचं म्हणलं तर अँटेनाचं वय वगैरे किती काय?
आता असा आता ते पहिले.
सहा दाती झालाय म्हणायचं.
हम्म.
हम्म. काय रेकॉर्ड आता किती सांगशाल तुम्ही त्याचे? आता तुम्ही मग मागाशी म्हणले बाबा हिंद केसरी जे घाट आहे तिथं सगळीकडे त्याने टॉपला खेळलायच तो, पण तरी पण साधारण.
साधारण का आता ब आपण घेतल्यापासून एकदा पण यांनी म्हणजे नाराज नाही केला, बारी नाही पडली काय, म्हणजे आपण घेतल्यापासून यांनीच आपल्या म्हणजे मला चोवीस वर्षात ज्याने सक्सेस केलं का, चोवीस वयात कोण एवढे घरचे बैल चार पळ कोण पळवत नसेल माझ्या मते.
हम्म हम्म. <laughs> हा बरोबर आहे. हम्म.
चोवीस वयात याची आल्यामुळं सगळे साध्य झाले.
आता कांड्याकडे येईन मी, कारण आजची आजचा जो यात्रा आहे किंवा आजचा जो घाट आहे तो फक्त कांड्यावर, सगळ्यांचं लक्ष फक्त कांड्यावर.
हम्म.
कांड्याचं नियोजन कोणता कोणता म्हणजे आता थोडक्यात हा छोटा लक्ष आहे, पलीकडचं काय नाव आहे त्या वासराचं?
हम्म. पंडित.
पंडित. कांड्यावरती आज छोटा लक्ष आणि हा पंडित. आता जवळजवळ तुम्ही म्हणताय बरेच घाट झाले, दोन्ही एकत्र पळताय.
हम्म.
आज घाटाचा राजाला बारी केली यांनी आणि सगळ्यांचं आकर्षण ठरले. कुठून खरेदी वगैरे केलेली आहे पंडितची काय?
पंडितची खरेदी खालून आणली होती आपलाच सचिन खेडकरे आणि बबलू खेडकरे त्यांच्याकडे होता, आपल्याकडेच पळत होता.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
मी दोन वेळा गोट्या उतरवला होता वासरू, फक्त शिंगामुळे का म्हणलं राहून तुझ्याकडे नाही का.
हम्म.
मी नंतर म्हणलं पैसे देतो दोघात राहू दे, तू सांभाळ.
हम्म.
नंतर मग यांनी घेतला प्रत्येक पासून करे तीन लाखाला खरेदी झाली.
हम्म. घेतले. हम्म.
म्हणलं आता मी त्यांना म्हणलं प- पहिल्यांदा चांगली खरेदी झाली तुमची काय म्हणजे गोऱ्या सगळे फक्त शिंगाचा विषय होता, बाकी सगळे शरीर बिरीर सगळे जागे आणि पळ चांगली आहे वासराची.
हम्म. तर स्वभाव वगैरे कसा आहे का त्याचा?
शांत.
हे आता हे कांड जुळवलं तुम्ही, कसं नियोजन होतं कांडाचं?
कांड्याच याला फोन केला होता प्रत्येकला की कांड्याचं आपल्याला नियोजन करायचे, म्हणजे
हम्म.
दररोज दिवशी एकत्र पळतायत ते दोन्ही.
त्याने हा दोन्ही पळतात, पण तो मला मला आठ तारखेला झोपायचे, पण त्याने आपल्याला दिला मला आठ तारखेला बघू आधी पाच तारखे काय पाच तारखेला केली.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. <laughs> हम्म.
भरत भाऊ शेवल्यांच्या मार्गदर्शन केलं नाही का, आणि निलेश दादाचं काय घरातला विषय, दोघांनी आपल्याला मार्गदर्शन केलं.
हम्म.
निलेश दादाचा विषय मी वेगळाच, त्यांच्यामुळं आपण आज इथपर्यंत आहे. म्हणजे पहिला नंबर सलगरात आपलं कॉन्टॅक्ट करून दिले त्यांनी, त्यांच्यापासूनच सगळं चालू झालं ना.
हम्म, हम्म. मादच थोडक्यात नाही का
हा म्हणजे त्यांनी सगळं म्हणजे तीन चार आपल्या बैल सलगर टॉपले लावले.
मित्रांनो, मगाशी किरण पाचंगे सुद्धा बोलताना म्हणले की हा नादच त्यांच्यामुळे टिकून आहे. काय होतं, ह्या नादात मार्गदर्शक पाहिजे आणि ह्यांनी बरोबर एक नाही का टॉपचा खेळाडू हा आपला मार्गदर्शक बनवला. असा नवीन येणाऱ्या प्रत्येकाने एखाद तरी आपला मार्गदर्शक पाहिजे, त्याशिवाय या क्षेत्रात सक्सेस भेटत नाही. ही एक गोष्ट म्हणजे त्या दोघांची पण मला एक मिळती जुळती वाटली, बाबा निलेश दादा आहे तर आम्ही ह्या खेळात टिकू शकतो. तर अजून
त्यांचं वेळोवेळी माहिती किती नम्य रात्रीला फोन करा ना त्यांना, योग्य सल्ला घेणार.
हा हम्म, हम्म, हम्म.
रात्री दहा वाजता त्यांनीच मार्ग आला. मी म्हणलं लय बिघन आलं बारीच कॅन्सल करू, म्हणलं जा विषय संपला.
हम्म, हम्म.
म्हणून म्हणलं जातो मग आता काय कर.
आज
त्यांच्यामुळे आपण तीन चार बैल तिकडलीच आणले ना, बाल्ल्या तिकडलाच आहे, तो छोटा लक्ष तिकडलाच आहे आणि बंदूक पण तिकडलाच होता.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे आतापर्यंत जेव्हा बंदीपासून आपण टॉपला गाडा आहे एक नंबर मध्ये,
हा बरोबर आहे. हा तो एक नंबर मध्ये आहेच, एक ना एक बैल, एक ना एक.
म्हणजे हा एक ना एक आपल्या घडतोय बुवा बैल.
आता म्हणजे लक्षाची वगैरे कुठून खरेदी केलेली छोट्या
छोटं लक्ष सल करताय का मग ते कशामुळे झालं, निलेश दादामुळे तिकडे विषय झाला ना मग.
तिकडचाचे आता? हा हा हा. आता थोडक्यात निलेदामुळे सोपं झालं, तिकडे जायचं तिकडूनच वासरं आणायचं म्हणायचं नाही, इथं काय गाड्या बिड्या बघत बसायचं नाही.
हा हम्म नाही नाही गाड्या बिड्या काय.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला लक्षाच्या वाटचालीसाठी. सीझन चालू होते आता, सीझन चालू झालाय, सीझनची सुरुवात जोरात केली लक्षाने, एंड पण जोरातच करू ही सदिच्छा शुभेच्छा.
हम्म
मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.
हम्म.